नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा, जी की चौदा फेब्रुवारी पासून सुरू होत आहे दोन मार्च पर्यंत. एकशे दोन पदाची ही जाहिरात होती, त्याचा आता शेड्यूल पण पडलेला आहे, एक्झाम पण होणार आहे आणि हॉल तिकीट पण सर्वांचे आलेले आहेत. या परीक्षेमध्ये अगोदर जाण्यापूर्वी, सेंटरला पोहोचण्यापूर्वी तुमच्यासोबत महत्वाचे डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, पासपोर्ट फोटो लागणार आहे का, काय काय लागणार आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नवीन जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंतर्गत करिता स्पेशल बॅच सुरू झालेली आहे, रेग्युलर अँड मेंटरशिप बॅच. यामध्ये आयसीडीएस संगणक विषयासहित सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार आहेत. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. या बॅचची जी फी आहे तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. या बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं आहे एक्झामच्या दृष्टीने, तुम्हाला परीक्षेला जाण्यापूर्वी आता काही लोकांचे सेंटर बऱ्याच दूर आलेले आहेत, वेगळ्या सिटीमध्ये प्रेफरन्स दिला होता तुम्ही आणि दुसऱ्या सिटीमध्ये सेंटर आलेलं आहे. ठीक आहे, तर त्या लोकांनी सर्वांनी आदल्या दिवशी जायचं आहे. धावपळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुमचं परीक्षेचा टायमिंग चुकणार नाही, कारण ते जे लोक आहेत टीसीएस आयो टीसीएस कंपनी असतील ते वेळेच्या अगोदर तुम्हाला एंट्री देणार आहे. तुमचा वेळ निघून गेल्यानंतर परीक्षेला एंट्री नसणार आहे, त्यामुळे थोडं काळजी घ्या. वर्षभराचं तुमची जी मेहनत आहे ती वाया जाऊ देऊ नका. यामध्ये तुमची जी परीक्षा आहे चौदा फेब्रुवारी पासून सुरू होत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचं जे ऍडमिट कार्ड आहे, हॉल तिकीट आहे, ऍडमिट कार्ड हे कलर प्रिंट मध्ये सोबत न्यायचं आहे. मी खूप वेळा सांगतोय, कलर प्रिंट मध्ये न्यायचंय. पहिलंच पेज नेलं तरी चालेल, जे सूचनाच आहे ती नाही नेलं तरी चालेल, ते तुमचं फाडूनच तुमचं बाहेर डस्टबिन मध्ये टाकतात. एक झालंय. त्यानंतर तुमचं Aadhaar card, Aadhaar card original, original आणि झेरॉक्स सोबत न्यायचं आहे. ओरिजिनल प्लस झेरॉक्स असं लिहितोय मी, तुम्हाला नंतर स्क्रीनशॉट काढता येईल. त्यानंतर सोबत एक पेन न्यायचा आहे. पेन लिहायच्या अगोदर आपण पासपोर्ट लिहूया. पासपोर्ट साईज तुम्ही जो लावला होता अपलोड करताना अपलोड केलेला आहे तो पासपोर्ट फोटो एक चिकटवायचा आहे आणि एक सोबत न्यायचा आहे. काय हरकत नाही, एक सोबत नेला तरी वापस आणता येईल आपल्याला, त्यांनी जर घेतला नाही तर, परंतु विसरेल, विसरण्याच्या अगोदर तुम्ही परीक्षेची खूप घाई राहते. आणि एक पेन किंवा तुमच्या मॅथ रिझनिंग सोडवण्यासाठी पेन गरजेचं आहे आणि ट्रान्सपरंट बॉटल पाणी पिण्याकरिता. तुमचं जर सेंटर दूर असेल तर आदल्या दिवशी सेंटरवर पोहोचण्याचा प्रयत्न करा. सकाळी जर शिफ्ट असेल तर तुमचं साडेसातचं रिपोर्टिंग टाइम असते. ओके, त्याच्या अगोदर तुम्ही सेंटरला पोहोचणे गरजेचं आहे. तिथे स्कॅनिंग होणार आहे, तुमचं फेस स्कॅनिंग असेल किंवा थंब वगैरे सर्व एकदम पारदर्शक परीक्षा घेतली जाणार आहे. ओके, आणि तुमचं जर काही तुमच्या अंगावरती किंवा बोटामध्ये जे सो गोल्ड असेल, सोनं वगैरे असेल तर ते का अगोदरच घरीच काढून ठेवायचं आहे. परीक्षेला तुम्हाला अलाउड असणार नाही जर असेल तर. ठीक आहे, मंगळसूत्र वगैरे तेवढं ते नेऊ शक नेऊ शकता, परंतु अंगठी आहे हातामध्ये, का कानातले आहेत, ते थोडंसं परीक्षेच्या दृष्टीने अं, थोडं काही लोक करतात, त्याच्यामुळे नेलं नाही तरी चालेल. ठीक आहे, बाकी एवढेच डॉक्युमेंट न्यायचे, याच्या व्यतिरिक्त काही लागणार नाही. त्यासोबतच तुमचं हा महत्वाचं जे आहे महिलांकरिता मॅरेज सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट असेल तर किंवा तुमच्याकडे गॅजेट असेल तर नावामध्ये बदल झाला, दोन्हीपैकी एक असणे गरजेचं आहे. सर्वात महत्वाचं डॉक्युमेंट आहे बरं, इथे सर आलं होतं सांगायचं, गॅजेट असेल तर किंवा ते ग्रामपंचायत मधून तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट मिळालं असेल लग्न झाल्यानंतर, ज्यांचं झालं नाही त्यांच्यासाठी काही नाही, हे लागणार नाही, परंतु ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांच्याकरिता हे नावामध्ये बदल असेल तर याचे ओरिजिनल आणि एक झेरॉक्स पण सोबत न्यायची आहे, जर त्यांनी मागितली तर आपल्याला प्रोव्हाइड करता येईल. ठीक आहे, हे संपूर्ण जे डॉक्युमेंट सांगितले ते घेऊन जायचे. त्यासोबतच जी अंगणवाडी सुपरवायझरची फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे आयसीडीएस व संगणक विषयासहित ती स्टार्ट झालेली आहे. तुमच्या आता पंधरा दिवस परीक्षा राहिलेली आहे. जर बॅचचे स्टुडंट असतील तर तीनशे रुपयामध्ये आणि जर बॅचचे स्टुडंट नसेल तर पाचशे पंचावन्न रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसे जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आणि सर्व विद्यार्थिनींना ज्या क्लासच्या आहेत किंवा क्लासच्या बाहेर अभ्यास करतायत, सेल्फ स्टडी करतायत, त्यांना सर्वांना माझ्याकडून तसेच अकॅडमी तर्फे, डबल ओ अकॅडमी तर्फे परीक्षेकरिता ऑल the best. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप छान पेपर सोडवा, कॉन्फिडंटली जा. शेवट अगोदरच्या दिवशी खूप शांतपणे झोप घ्या. झोप पूर्ण झाली असेल तर तुमचा पेपर माइंड शांत राहा, म्हणजे स्टेबल राहतो, शांत राहतो आणि तुम्हाला पेपरमध्ये जे प्रश्नांची उत्तरे आहेत तुम्हाला सॉल्व्ह करता येणार आहेत. ओके, सर्वांना पुन्हा एकदा ऑल the best. आणि पेपर झाल्यानंतर आपला अभिप्राय आपण कळवायचा आहे मेसेज किंवा कॉल करून. Thank thank you.